स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेची final answer key इथं उपलब्ध झालेली आहे. ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची, कशी बघायची त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून इथं हा जो कॅप्चा दिसत आहे, कॅप्चा टाकून इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे उपलब्ध होऊन येईल. इथे तीन लाईनींचं ऑप्शन आहे. इथे तुम्हाला क्लिक करून सेकंड नंबरचं ऑप्शन आहे पोस्ट सिलेक्शन, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲक्शनच्या समोर इथे तुम्हाला एक डोळ्याचं ऑप्शन दिसेल बघा, या डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे पुन्हा ॲप्लिकेशन फॉर्म इथं ओपन होऊन येईल. मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला तुमची answer key डाउनलोड करता येत नसेल तर तुम्हाला इथे एक नंबर दिसत असेल कोपऱ्यामध्ये, या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड सेंड करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्यानंतर तुमची व्हॉट्सअपवरती answer key डाउनलोड करून सेंड केली जाईल. त्याचे चार्जेस 15 रुपये घेतले जातील. answer key डाउनलोड करता नाही आलं तर तुम्ही युजर ID आणि पासवर्ड पाठवू शकता, तुमची answer key डाउनलोड करून दिली जाईल. आणि तशी कशी डाउनलोड करायची मोबाईलवरती हे आपण एवढीच्या माध्यमाने तसं बघतच आहोत, परंतु जर तुम्हाला नाही चालेल तर तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर पुन्हा इथं तीन लाईनीचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून एक्झाम स्टेटसचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर इथे क्लिक हेअरचं ऑप्शन आहे बघा, निळ्या कलरमध्ये इथं हेअर नाव आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारची answer key तुमच्याकडे इथं डाउनलोड होऊन येईल. इथे वरती तुमचा फोटो दिसेल आणि बाकी तुमच्या इथं फायनल आन्सर कीनुसार किती मार्क आहे ते तुम्हाला अशा प्रकारचे इथे दिसून येतील. तुम्हाला इथं किती प्रश्न बरोबर आहेत ते बघायचे आणि टोटल तुमचे मार्क किती होतात ते तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं. आता इथे ही final answer key आहे, यामध्ये एखादा प्रश्न चुकला असेल तर त्या प्रश्नाचे सर्व विद्यार्थ्यांना मार्क दिले जातील. जसे की 11 नंबरचा प्रश्न इथं बघा तुम्हाला लाल आणि इथं हिरव्या कलरमध्ये इथं ऑप्शन दिसत होते, परंतु यामध्ये दिसत नाही आहे. याचा अर्थ काय, ती इथं आपल्याला नोट दिलेली आहे की हा प्रश्न चुकला होता, त्याच्यामुळे या प्रश्नाचे सर्वांना इथं मार्क 2 इथं वाढून दिले जातील. अशा प्रकारचं इथं तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले आहे आणि इथे काही नोट दिलेली आहे ती तुम्ही वाचू शकता. आणि आता ही final answer key आहे, यामध्ये कोणत्या प्रकारचे बदल केले जाणार नाही आहे. आता तुम्ही टोटल तुमचे मार्क कॅल्क्युलेट करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुमचे किती मार्क इथं वाढत आहे. ठीक आहे, तर बहुतेक विद्यार्थ्यांचे इथं 2, 4, 6, 8 अशा प्रकारचे इथं मार्क वाढत आहे. तुम्ही तुमचे बघा किती मार्क वाढलेले आहेत. जर तुम्हाला answer key डाउनलोड करता येत नसेल तर युजर ID आणि पासवर्ड सेंड करा, तुम्हाला तुमची answer key डाउनलोड करून सेंड केली जाईल. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते त्याला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.